नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. सुमित्रा खूप रागामध्ये असते आणि त्या ज्यावेळेस ती हॉलमध्ये येते त्यानंतर ती म्हणते, मी इतका वेळ शांतच होते, पण आता तुम्ही सगळ्यांनी माझं ऐका आणि मी जे काही बोलते ते तुम्ही लक्ष देऊन आणि ध्यानपूर्वक ऐका. असं म्हणाल्यानंतर सुमित्रा म्हणते की ही बाई कोण, कुठली ही बाई, कुठून आले, काय आले, हिचा काही आतापता माहीत नाही आहे आणि ही स्वतःला मी पार्वती आहे असं सांगत आहे. तर सुमित्रा म्हणते, जर ह्या बाईने स्वतःला सिद्ध केलं की ही स्वतः पार्वती ताई आहे तर मी त्या क्षणी हे घर सोडून निघून जाईल. आता हे असं बोलल्यानंतर सगळ्यांनाच इथे खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर पार्वती आहे हे सिद्ध करू शकेल का? त्यानंतर सुमित्रा वेगळीच अट घालते आणि म्हणते, पण ह्याच्यामध्ये सुद्धा एक अट आहे, जर यांनी सिद्ध केलं तर हे घडेल, जर यांनी सिद्ध नाही केलं तर ह्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं घडेल, हे मी तुम्हाला आधीच सांगून ठेवते. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांनाच खूप धक्का बसतो आणि नेमकं काय म्हणायचं आहे सुमित्राला हे कोणालाच काही कळत नाही. तर सुमित्रा म्हणते, जर ह्या बाईने जर सिद्ध नाही केलं की ही स्वतः पार्वती आहे तर त्या क्षणी जानकीला हे घर सोडून निघून जावं लागणार आहे. तर सुमित्राच्या मनामध्ये जानकीविषयी तिरस्कार निर्माण व्हावा त्यामुळे ऐश्वर्या आणि सारंग ह्या दोघांनी प्रयत्न केलेला असतो. तर हे ऐकून जानकीला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि त्यानंतर ऋषिकेशला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तर जानकी घराबाहेर गेल्यानंतर ऋषिकेशसुद्धा तिच्यासोबत जाईल का आणि ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेसफुल होईल का? काय वाट जानकी कशा प्रकारे या संकटाला तोंड देईल?